नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला हिवाळ्यात मिळणाऱ्या तुरींच्या शेंगांपासून भजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. शेंगा निवडून त्यातील दाणे काढून घेतले. त्यासाठी लागणारे वाटण सात आठ हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या व जिरे घालून त्याचे वाटण तयार करून घेतले. त्याचप्रमाणे सोललेल्या दाण्यांचेही रवाळसर वाटण तयार करून घेतले. भजी बनवण्यासाठी एका पात्रामध्ये ते वाटण काढून घेतले. त्यात दोन चमचे तांदळाचे पीठ घालून तयार केलेले वाटण घातले व लागेल तसे चण्याच्या डाळीचे पीठ घातले. त्यात चिमूटभर हिंग घातले, चवीनुसार मीठ घातले, हळद, त्याचप्रमाणे भरपूर सारे कोथिंबीर घालून मिश्रण सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घेतले. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यात लागेल तसे पाणी घालून भजीच्या बॅटरसारखे तयार करून घेतले. त्याचप्रमाणे त्यात चिमूटभर सोडा घातला. अगदी भजीला बनवतो त्याचप्रमाणे बॅटर तयार करून घेतले. ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे बॅटर एकदम स्मूथसे तयार झाले. ते पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. आता कढई गॅसवर ठेवले. कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल घातले व एक एक करून भजी सोडून घेतले. बनवायला अगदी सोपी व चवीला एकदम टेस्टी अशी भजी तयार होतात. असेच नवनवीन व्हिडिओ बघ बघण्याकरता अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच एक एक करून सर्व भजी सोडल्यानंतर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. अलटीपलटी करून भाजून घेतले. आतून वरून क्रिस्पी व आतून खुसखुशीत अशी भजी तयार होतात. चवीला सुंदर व टेस्टी लागतात. अजूनपर्यंत कधी ही भजी बनवली नसेल तर एकदा मी सांगितलेल्या पद्धतीने बनवून बघा. चवीला एकदम अप्रतिम लागतात. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच एकदा मी सांगते म्हणून अशी भजी बनवून खा, खूप छान लागतात. बघा, मी आता तुम्हाला भजीचा आवाज ऐकवते. अगदी कुरकुरीत तयार होतात. चांगले अलटीपलटी करून झाल्यानंतर भजी एकदम क्रिस्पी तयार होतात. सर्व भजी असे ब्राऊन कलर आल्यानंतर काढून घ्या. आपली भजी तयार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.